रेवस जेटीवर समुद्रमार्गे डिझेलची अवैध तस्करी, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 36 लाखांचा मुद्देमाल जप्त. रेवस जेटीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत रायगड पोलिसांनी एकूण चौघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून 33,000 लिटर डिझेल तसेच इतर वस्तू जप्त केल्या आहेत. गणेश काशीनाथ कोळी वय 40, विनायक नारायण कोळी वय 45, गजानन आत्माराम कोळी वय 45 हे सगळेजण राहणारे बोडणी या ठिकाणचे आहेत. मुकेश खबरदात निषाद उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. काही दिवसांपासून समुद्रमार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्या होत्या. या अनुषंगानं रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले. त्यानुसार 7 जणांचं एक पथक तयार करून रेवस जेटीवर अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यास सांगितलं होतं. काल रात्री या पथकाला मांडवा सागरी परिसरात समुद्रकिनारी एक बोट डिझेल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या परिसरात पोलिसांनी आपली गस्त ठेवली होती. संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबताच या पथकाने बोटीजवळ जाऊन झडती घेतली. या झडतीत बोटीमध्ये चौघेजण दोषी आढळून आल्यानंतर त्यांना त्वरित अटक करण्यात आली. पकडण्यात आलेल्या बोटीमधील 33,000 लिटर डिझेल असा एकूण 36,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जिल्ह्यात जेवढे जेटी आहेत त्या ठिकाणी तपास करण्यात येईल असं रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं आहे.
काल गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं रेवस जेट्टी या ठिकाणी रेड करून एक बोट पकडली, ज्यामध्ये 33,000 लिटर डिझेल, ज्याची किंमत 36 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ते पकडलेली आहे. त्यामध्ये एकूण 4 आरोपी आहेत, ज्यांना सध्या चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल जो आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे.
बाकी ठिकाणी काय चौकशी सुरू आहे किनाऱ्यावर?
किनाऱ्यावरती अजून पण आपण इतर जेट्टीज आहेत आणि जो किनारा आहे का रायगड जिल्ह्याचा, तर त्या ठिकाणी पण आपण सर्च करतोय की अशा पद्धतीच्या आणखी काही बोटी आहेत का.